महायुतीच्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांच्यासाठी हे 2 दिवस अतिशय महत्त्वाचे ठरले. काल इंदापूरमध्ये प्रवीण माने यांनी महाविकास आघाडीची साथ सोडून महायुतीमध्ये प्रचार करण्याचा निर्णय घेतला आणि आज सासवडमधील पुरंदरेश्वर या निवासस्थानी माजी मंत्री विजय शिवतारे यांच्याबरोबर सुनेत्रा पवार यांची जवळ तब्बल अर्धा तास चर्चा झाली आणि खुद्द विजय शिवतारे यांनी 11 एप्रिल रोजी सासवडमध्ये एक मोठा मेळावा आणि सभा घेण्याचे जाहीर केले आहे आणि प्रचाराचे नियोजन केले आहे. महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांना हे पाठबळ त्यांच्यासाठी फार महत्त्वाचे ठरले आहे. गेल्या 2 दिवसात ही दुसरी घटना आहे ज्यामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघातील दोन मातब्बर त्यांच्या प्रचारात एकत्र एकवटले आहेत. देवेंद्र फडणवीस इंदापुरात आले आणि त्यांनी हर्षवर्धन पाटलांसह भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा जो असंतोष होता किंवा एकमेकाविषयी जी वैचारिक दरी होती ती कमी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर आता त्यांनी थेट प्रवीण माने यांच्याबरोबरच सूचना केल्यानुसार प्रवीण माने यांनी आता महायुतीचा प्रचार करण्याचं ठरवलं आहे आणि त्यात आज दुपारी माजी मंत्री विजय शिवतारे यांनी सुनेत्रा पवार यांना ही माहिती दिली की 11 एप्रिल रोजी एक मोठी सभा सासवडमध्ये होणार आहे, ज्यामध्ये प्रचाराचं नियोजन केलं जाणार आहे आणि पुरंदरमधून जास्तीत जास्त मताधिक्य आपण महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांना मिळवून देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे विजय शिवतारे यांनी स्पष्ट केले आहे.